नमस्कार, मी शोभा जाधव. आज मी तुम्हाला आता अशी छान रेसिपी दाखवणार आहे. गोड पदार्थ आहे हा आणि आज माझ्या चॅनलला एक वर्ष बरोबर पूर्ण होत आहे. तर चॅनलचा वाढदिवस पण आहे पहिला आणि त्यानिमित्ताने मी तुम्हाला गोड पदार्थ दाखवणार आहे. तर आता शिरा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर फक्त रवाच येतो, आपण रव्याचाच शिरा बनवतो. तर आता मी तुम्हाला गव्हाच्या पीठाचा शिरा दाखवणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया रेसिपी बनवायला. तर माझ्याकडे अशी नॉर्मल वाटी आहे, तर त्या ह्या ह्या सेम वाटीने मी एक एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे ते, आणि एक वाटीला थोडी कमी साखर अगदी घेतलेली आहे आणि पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. जर तुम्ही वितळवून जर तूप घेत असाल तर पूर्ण एक वाटी गच्च भरून घ्यायचं, कारण ह्याला पूर्ण समप्रमाणातच सगळं लागतं. आणि मला पाणी लागेल, सेम वाटीचं माप आहे, त्याला मला दोन वाटी पाणी लागणार आहे. तर आपण सुरुवातीला इथे आता एक भांडं ठेवणार आहोत, गॅस पेटवणार आहोत. इथे मी गॅस पेटवलेला आहे आणि आता आपण अशी छोटी माझ्याकडे स्टीलची कढई आहे ती ठेवणार आहोत आणि त्याच्यात बरोबर दोन वाटी पाणी मी टाकते. पाणी साधारण असं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी साधारण गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण ही साखर टाकणार आहे आणि आता आपल्याला साखर चांगली मेल्ट करून घ्यायची. गॅस कमी करायचा आहे आणि साखर वितळली की गॅस बंद करायचा आहे. म्हणजे आपल्याला पाक वगैरे काही करायचा नाही आहे, फक्त साखर आपल्याला छानपैकी वितळून घ्यायची. तोपर्यंत आपल्याला गॅस चालू ठेवायचा आणि साखर अशी पूर्णपणे वितळली की गॅस बंद करायचा. तर आपण आता साखर पूर्ण वितळून घेऊया. बघू शकता साखर पूर्णपणे वितळलेली आहे. अगदी मिनिट मिनिटभराच्या आतच सगळं हे वितळून जाते साखर. आता हे सिरप आपण बाजूला ठेवणार आहोत. इथे मी पॅन घेतलंय, कढई घेतली आहे, म्हणजे ती गरम होऊ द्या आणि त्याच्यानंतर मग आपण पीठ भाजून घेणार आहोत. बघू शकता कढई पूर्ण गरम झालेली आहे. अगोदर आपण सुकं पीठ भाजून घेणार आहोत.
अगोदर सुकं भाजून घ्यायचं आहे. तर आता हे मी सुकं पीठ भाजून घेते. मंद आचेवर छान भाजायचं आहे, गॅस फास्ट नाही करायचा आहे. छान असा सुगंध सुटलाय पीठ भाजल्याचा. गॅस कमीच ठेवायचा आहे. थोडंसं असं हलकं होतं पीठ सुकं भाजल्यामुळे. आता नंतर आपण तूप टाकतो याच्यामध्ये. पाऊण वाटी तूप घेतलंय मी थिजलेलं. जर वितळून घेतलं तर एक वाटी घ्या. आता हे छान तुपामध्ये आपण पीठ असं छान ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेणार आहोत. हे सगळं मंद गॅसवरच करायचं आहे. आता तुपामध्ये पण छान मी पीठ भाजून घेणार. असं ह्या शिऱ्याला तूप आणि जास्तच पाहिजे असतं, कमी टाकून चालत नाही. याला असं सतत ढवळायचं आहे. त्याला छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपण असं ढवळणार आहोत. गुरुद्वारेत पण असा प्रसाद बनवला जातो, त्याला कडा प्रसाद असं म्हणतात. ह्याच पद्धतीत तो बनवला जातो. तर याला आता आपण छान असं खमंग भाजून घेणार आहोत. आणि ह्याला कमीत कमी साहित्य लागतं, खूप असं काही साहित्य लागत नाही. फक्त पीठ, तूप आणि साखर. प्रमाण अगदी व्यवस्थित घ्यायला लागतं त्याला. सगळं समप्रमाणात घ्यायचं आहे. गॅस मी कमीच ठेवलेला आहे. आता छान असा ब्राऊन कलर येत चालला आहे. बघू शकता छान ब्राऊन कलरमध्ये आपलं पीठ भाजून झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण हळूहळू जे आपण सिरप तयार केलं आहे ते ओतणार आहे. बघू शकता हळूहळू आता ते घट्ट होत जाणार आहे. छानपैकी त्याला हलवायचं आहे.
खूप असा सॉफ्ट होतो हा शिरा आणि खायला पण खूप सुंदर लागतो आणि साहित्य पण काही नाही, पटपट झटपट होतो. फक्त तूप असं छान भरपूर टाकायचे. बघू शकता छान घट्ट होत चाललेला आहे शिरा. छान शिरा पण फुलला आहे आणि छान असा घट्ट पण झालेला आहे. जवळजवळ आपला गव्हाचा शिरा तयार आहे. बघू शकता शिरा आपला तयार आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. एका छान वाटीमध्ये मी एका ताटामध्ये सर्व करते. तर बघू शकता आपला गव्हाच्या पिठाचा शिरा तयार आहे. आणि आजपर्यंत म्हणजे वर्ष झालं आज माझ्या चॅनलला सुरू होऊन, तर आजपर्यंत तुम्ही खूप मला प्र प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते आणि यापुढे तुम्ही देत राहाल अशी मला आशा आहे. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.